नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला अमरावतीमध्ये जॉब करायचा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण अमरावतीमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हा रोजगार मेळावा उद्याच होणार आहे. हा रोजगार मेळावा अमरावतीमध्ये कोणकोणत्या कंपनीसाठी होणार आहे, कोणकोणत्या पदासाठी होणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. हा रोजगार मेळावा एकूण 63 जागेसाठी होणार असून यामध्ये अमरावतीतल्या पाच मोठ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. तर बघा, पाच मोठ्या कंपन्या कोणत्या आहे आणि कोणकोणत्या पदांसाठी हा मेळावा घेतला जाणार आहे. तर
तर बघा मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा होणार आहे उद्या 9 फरवरी सोमवारी आणि पत्ता आहे शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, उस्मानिया मस्जिद जवळ, डेपो रोड, अमरावती. ठीक आहे. एकूण जागा असणार आहे 63 आणि वेळ असणार आहे सकाळी 10 वाजतापासून. तर या ठिकाणी बघा कोणकोणत्या कंपन्या आहेत. तर लेक्झाकेम ऑर्गनाइज लिमिटेड अमरावती, यामध्ये HR एक्झिक्युटिव्हची जागा दिलेली आहे, एकच जागा आहे. MBA HR Tally अनुभव आवश्यक, वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत. नंतरची आहे अर्थवे टेक्नॉलॉजी LLP Amravati, यामध्ये सुपरवायझर, प्लांट सहाय्यक अशा जागा दिलेल्या आहेत. जागा एक एक दोन दोनच आहे. पात्रता व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतर नंतर जाधव गिअर्स लिमिटेड अमरावती, यामध्ये driver, office assistant, operator, supervisor, store assistant यासारखे वेगवेगळे पदे दिलेले आहे. यामध्ये BE, BTech, 10वी pass, diploma mechanical, MBA. ठीक आहे. पात्रता पदानुसार वेगवेगळे दिले, चेक करायची. आणि नंतरची कंपनी आहे प्रोसिजन मॅपिंग GIS private limited Amravati, यामध्ये सर्वेक्षक आणि सहाय्यक या पदांची भरती निघालेली आहे. पाच पाच जागा आहे. पात्रता डिप्लोमा सिव्हिल सर्वेअरसाठी आणि सहाय्यकसाठी 10वी पास. ठीक आहे. 10वी पास, ITI वगैरे चालेल. नंतरची पोस्ट आहे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय म्हणजे अमरावती. या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना प्रशिक्षणार्थीची सात जागा आहे आणि याची पात्रता मागितली कोणत्याही शाखेतील पदवीधर, टायपिंग व लॅबमध्ये आवड असण्यास प्राधान्य. ठीक आहे. म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर चालेल. या ठिकाणी टायपिंग मागितलेली आहे आणि लॅबमध्ये जर काम करायचा अनुभव असेल तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. वयोमर्यादा या ठिकाणी चेक करून घ्यायची. तर इत्यादी पदांची भरती होणार आहे. टोटल या पाच कंपन्या समावेश असणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय अमरावती या ठिकाणी पण तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. त्या सात जागा आहे. हे सात जागा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत भरल्या जाणार आहे. त्याची आवश्यक कागदपत्रे बघा. ऑनलाईन सेवा योजना कार्ड म्हणजे एम्प्लॉयमेंट कार्ड लागेल ऑनलाईनवालं. नंतर तुमचं आधार कार्ड चालेल. नंतर सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे, दोन पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे, बायोडाटा आणि इतर काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते सोबत घेऊन जायचे. ठीक आहे. झेरॉक्स प्रती पण घेऊन जायचे आणि ओरिजिनल प्रती पण सोबत घेऊन जायचे. तर लक्षात ठेवायचं, उद्या सकाळी 10 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. ठीक आहे. 9 फरवरी, वेळ आहे सकाळी 10 वाजतापासून. या पत्त्यावर तुमची मुलाखत होणार.
मित्रांनो, हा जो रोजगार मेळावा हा उद्याच होणार आहे. जर तुम्हाला यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, दिलेल्या पत्त्यावर सकाळी 10 वाजता हजर राहायचं. संपूर्ण PDF तुम्हाला बाजूला दिसत आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.